नमस्कार विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, TypingBuddy या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की I S एममध्ये टायपिंग करताना अवघड शब्द कसे टाईप करायचे, काय अवघड शब्द असतात की जे टाईप करताना मुलांना बराच एरर येतो, किंवा कसे टाईप करायचे, जोड शब्द कसे जोडायचे, किंवा अवघड शब्द टाईप करताना म्हणजे त्यांची म्हणजे कशा पद्धतीने टाईप केले जावेत, त्यांचा सिक्वेन्स काय सलग, तर ह्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय मी आज. तर आपण आपण क्रमाक्रमाने बघू असे कोणते शब्द असतात की जे असे अवघड असतात टाईप करायला. तर त्यासाठी आपण मी तुम्हाला इथं टाईपसुद्धा करून दाखवतो. त्यासाठी आपण I S M on करू. Okay, typewriter Remington Marathi Marathi, okay चला ठीक आहे. तर पहिला शब्द हा ष्ट्र. तर हा महाराष्ट्रमधला हा ष्ट्र, राष्ट्र, धृतराष्ट्र असे वेगवेगळ्या शब्दात येतो. तर तो टाईप करण्याची पद्धत इथे सांगितली बघा <clears throat> कसा टाईप करायचा. तर पहिल्यांदा आपल्याला श टाईप करून घ्यावा लागेल, षटकोनाचा अर्धा, त्याच्यानंतर त्याला ट जोडावं लागेल शिफ्ट कॅपिटल व्हीनी, आणि त्याच्यानंतर त्याला खाली जो र असतो ना, हा जो असा दोन चिन्ह असतात त्याला शाडवे म्हणजे घरासारखं असं बाणासारखे, तो झेड या चिन्हाने येतं. झेड हे चिन्ह र साठी वापरलं जातं आणि ते वेगवेगळ्या शब्दासाठी वेगवेगळ्या पद्धतीने ॲक्ट होतं. आता थोडक्यात आता मी महाराष्ट्र लिहून दाखवतो तुम्हाला इथं, Maharashtra, okay, राष्ट्र, ओके, सेम, काहीच फरक नाही. ओके, म हा रा. आता पहिल्यांदा श टाकतो, शिफ्ट ते सेमिकोलनचं चिन्ह आहे, म्हणजे ॲपस्ट्रॉ हे काय म्हणतात, ठीक आहे, वरती कॉलमचं चिन्ह आहे, त्याला श आणि त्याला ट दिला आणि झेड दाबलं तर तो ट्र होतो. तर I S एममध्ये तुम्ही जर बघितलं तर ट टाक ट टाकल्यानंतर त्याला जरा आपण ज्यावेळेस र जोडायचा प्रयत्न करू ट नंतर, तर त्याला झेड दाबल्यानंतर र जोडला जातो आणि तो र असा खाली दिसतो त्याच्या. ओके, त्यासाठी आपल्याला ट अर्धा करावा लागतोय किंवा असं काही करायची गरज नाही आहे, किंवा टचा पाय मोडून जरी आपण त्याला र द्यायचा प्रयत्न केला तर तो ट्रच होतो. ओके, कुठलीही पद्धत वापरा पद्धत वापरा ती योग्यच आहे, पण मी म्हणेन की आपल्याला स्पीडसाठी आणि ॲक्युरेसीसाठी हे शब हीच पद्धत वापरा, का सोपी पद्धत आहे आणि पटकिनी उरकून जाते. नाहीतर तुम्ही आधी ट घ्यायचा आणि त्याचा पाय मोडचा आणि मग त्याला र जोडचा, ही पद्धत खर्चिकसुद्धा आहे, वेळखाऊसुद्धा आहे.
आणि यांनी कसं आहे, आपल्याला एक्झाममध्ये एकतर टाईम लिमिट आहे, आपल्याला ते टाईम कन्स्टंट बघूनच आपल्याला प्रॅक्टिस करायची, ॲक्युरसी वाढवायची, स्पीड वाढवायची. त्यासाठी मी म्हणेन तुम्ही ही पद्धत वापरा. ओके, ठीक आहे. पुढचा शब्द बघू आपण. पुढचा शब्द हा ड, वाङ्मय. ब बऱ्याच जणांनी हा शब्द विचारला तर वाङ्मय शब्द कसा टाईप केला जातो, तर त्यासाठी कीज आहेत बघा, shift plus M plus backslash. आता बॅक म्हणजे <clears throat> तसं म्हणायला गेलं शिफ्ट प्लस एम दाबल्यानंतर आपल्याला काय येतं, ड येतं, आणि बॅकस्लॅश दाबल्यानंतर आपल्याला फुल स्टॉप येतो. पण I S एममध्ये जर तुम्ही बघितलं तर ड नंतर ज्यावेळेस तुम्ही फुल स्टॉप दाबताना तर तो डच्या वरती येतो. जर तुम्ही बाराकडे बघितले असेल तर हा अनुनासिक आहे, एक प्रकारचा अनुनासिक. ओके, ते दोन प्रकारे या टाईप करता येतो. दुसरा प्रकार असा आहे बघा, शिफ्ट प्लस एमने ड येणार आहे आणि त्याच्यानंतर शिफ्ट प्लस जो ह्याचं चिन्ह आहे, कशाचं मायनसचं चिन्ह, तो टॉप बॅकस्पेसच्या अलीकडं दोन बटणं तिच्यामध्ये तो आहे, ते दोन्ही पद्धतीने टाईप करा, तुम्हाला तो वाङ्मय तसा शब्द येणार आहे. तर तुम्हाला मी वाङ्मय टाईप करून दाखवतो. ड दाबला, त्याला मी बॅकस्लॅश देतो, हे पहिल्या पद्धतीने. ओके, बॅकस्लॅश देतो, बॅकस्लॅश दिला, ड अनुनासिक झाला तो मय. सेम मी खालच्या पद्धतीने टाईप करून बघतो आता. ड दिला, त्याला शिफ्ट दाबून मायनस केलं, वाङ्मय झालं. ड तुम्ही ड टाईप करा आणि त्याला नुसतं बॅकस्लॅश जरी दिला तरी तो म्हणजे शेवट ड हा म्हणजे तो फुल स्टॉप वरती जाईल आणि तो अन्नास अनुनासिक तयार होईल त्याचा एक प्रकारचा. ठीक आहे. अजून असा शब्द जर मी म्हणजे अजून असा दुसरा एक वेगळा शब्द नाही आहे, पण आलाच तर मी सांगेन तुम्हाला. ओके, एवढं बोलून हा व्हिडिओ थांबवतो मी.